नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. या संसारात कोणीही कितीही मोठा व्यक्ती असो, प्रत्येकाला वाटत असते की आपल्या घरात सदैव सुख समृद्धी, लक्ष्मी, पैसा असावी. प्रत्येकजण लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी काही ना काही प्रयत्न करत असतो. त्यासाठी देवी श्री महालक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी श्रीसूक्तचे पाठ सांगण्यात आले आहे. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शास्त्रात अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. ऋग्वेदात सांगितले आहे की नियमानुसार श्री लक्ष्मी सूक्ताचे पठण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. असे मानले जाते की शुक्रवारी श्री लक्ष्मी सूक्ताचे पठण केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव राहते. यामुळे घरात सुखसमृद्धी वाढते आणि गरिबी दूर होते. श्री सूक्त हे अत्यंत प्रभावशाली स्तोत्र आहे. याच्या रोज वाचनाने आपल्या घरात लक्ष्मी स्थिर होते, घरात सुख समृद्धी वाढते. परंतु या धावपळीच्या जगात सर्वांना ज्यांना रोज वाचन शक्य नाही अशा व्यक्तींनी शुक्रवारी 3 किंवा 11 वेळा श्री सूक्त पाठ वाचन करावे किंवा रोज संध्याकाळी मोबाईलवर तुम्ही घरात श्री सूक्त पाठ लावू शकता. रोज घरात स्तोत्र, रोज सकाळी महालक्ष्मीच्या फोटोसमोर बसून 21 वेळा पठण केल्याने आपल्यावरील कर्जाचा डोंगर हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते. माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त होण्यासाठी शुक्रवार खूप महत्त्वाचा सांगितलं आहे. या दिवशी संध्याकाळी बरोबर 6:30 ते 7:30 या वेळेत शुचिर्भूत होऊन श्रीसूक्त पठण केल्याने धनसंबंधित सर्व समस्या दूर होतात. आपल्या घरातील कुलस्वामिनींच्या मूर्तीवर किंवा टाक असतात त्यावर रोज श्रीसूक्ताने अभिषेक केल्याने कुलदेवतेची कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्याकडे कुलधर्म कुलाचार असतो. त्या दिवशी 11 वेळेस श्री सूक्त पठण करून कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करावे. अखंड लक्ष्मी प्राप्त होते. नवरात्रात श्री सूक्त रोज 11 वेळेस या पद्धतीने 9 दिवसांपर्यंत पठण केल्यास धनधान्य, सुखसमृद्धी, ऐश्वर्य प्राप्त होते. श्रीसूक्त स्तोत्राचे पठण उत्तर दिशेला तोंड करून पठण केल्याने अखंड लक्ष्मी प्राप्त होते, कारण उत्तर ही कुबेराची दिशा आहे. श्रीसूक्त पठण केल्याने आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रहांचे आपल्यावर पडणारे प्रभाव कमी होतात. ज्या व्यक्तींना खूपच आर्थिक समस्या आहे, सर्व काही करून सुद्धा पैसे घरात टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही. अशा व्यक्तींनी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन श्रीसूक्ताचे 11 वेळेस पठण करून त्यांचे शुद्ध तुपाने होमहवन करावे, त्याने लक्ष्मी स्थिर राहते. श्री विष्णू आणि महालक्ष्मी यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर श्रीसूक्त 16 वेळेस आणि विष्णुसहस्त्रनाम एक वेळेस पठण केल्याने आर्थिक स्थिरता लाभते. शास्त्र असे सांगते की जिथे रोज श्रीसूक्त पठण केले जाते त्या ठिकाणी कायम देवी लक्ष्मीचा वास असतो.